राज्य सरकारमधील मंत्रिगणांच्या आश्वासनानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हक्के यांनी आपलं उपोषण स्थगित केलं. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत अशी भूमिका त्यांनी यावेळी मांडली.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी त्यांचं उपोषण स्थगित केलं आहे. ओबीसी आरक्षणाचा कोटा मराठ्यांना देऊ नये या मागणीसाठी ते गेल्या 10 दिवसांपासून उपोषण करत होते. जालना जिल्ह्यातल्या वडीगोद्रीमध्ये त्यांचं उपोषण सुरू होतं. मंत्र्यांच्या विनंतीनंतर हाके यांनी त्यांचं उपोषण स्थगित केलं. आपल्या मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली असं हाके यांनी सांगितलं. त्यानंतर हाके यांनी हे उपोषण मागे घेण्याची घोषणा केली.
मंजूर केलेले आहेत आणि दोन मागण्यांसंदर्भात शासनानं काही टेक्निकल गोष्टी असल्यामुळं, टेक्निकल गोष्टी अशा की जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आहे तो अध्यादेश अजून यायचा आहे, पण येण्याच्या अगोदर सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे आणि ती बैठक झाल्याशिवाय आम्ही सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढणार नाही, अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. ॲक्शन टेकन रिपोर्ट हा आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. हे आंदोलन स्थगित झालेलं आहे. वरिष्ठ आणि आमच्या सर्व संयोजन समितीच्या म्हणण्यावरून आम्ही हे आंदोलन स्थगित केलं आहे, हे आंदोलन थांबवलेलं नाही.
अधिवेशनाच्या काळात सर्वपक्षीय बैठकीत यामध्ये चर्चा करून निर्णय घेण्याचं आश्वासन सरकारनं दिलंय. आम्ही फक्त त्या आश्वासनावर विश्वास ठेवणार नाही. आमच्या मागण्या पूर्णपणे मान्य होईपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. आता ते फक्त तात्पुरतं स्थगित केलंय अशी घोषणा हाके यांनी केली.